बघूया नाणेफेक जिंकून कोण चढाई घेतं आणि कोण मैदान निवडतं. नाणेफेक RISHI WALMIKI संघाने जिंकलेले आहे आणि त्यांनी मैदान निवडलेलं आहे. म्हणजे चढाई करणार कुर्लाई संघ. सदा पाटील सरांना विनंती आहे, त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हायचं. लगेचच आपण त्यांचा सत्कार करून घेतोय. त्यांचा सत्कार करतील श्रीराम संघाचे अध्यक्ष आपले रामचंद्र भवन सर. थोड्या वेळाने सामन्याला सुरुवात होत आहे. सुंदर अशी पकड अनिरुद्ध मेहर यांची उत्कृष्ट पकड. दीपांशु तांडेल तुमचा धिप्पाड असा खेळाडू, उजवा हात चढाई. बघूया आपल्या संघासाठी हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न, परंतु पुन्हा एकदा हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न, पण दोन्ही प्रयत्न अयशस्वी. बघूया आपल्या संघासाठी काय करतो आणि सुंदर असा पकडण्याचा प्रयत्न आणि पकड यशस्वी. ठोशास ठोसा, 1-1 गुणसंख्या. अगर हमारा पकड़ोगे तो हम भी आपका एक पकड़ेंगे. दोन्ही संघांचे टॅकल मजबूत. हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. बघूया दोन्ही संघातील चढाईपटू आपल्या संघासाठी काय करतायत. 2 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. सुखरूप आपल्या संघामध्ये परत. MT red. बघूया आपल्या संघासाठी आता काय करतोय कुर्लाईचा खेळाडू. उजवा चढाईपटू, बघूया. आणि हात मारण्याचा प्रयत्न, परंतु प्रयत्न अयशस्वी. अनिरुद्ध मेहर एक नावाजलेला खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी टो टच करण्याचा प्रयत्न.
अष्टभुजा प्रतिष्ठान आणि शिवसाई या दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने प्रथम पुकार. अष्टभुजा प्रतिष्ठान आणि शिवसाई या दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने प्रथम पुकार. आपण तयारीत राहायचंय. ही मॅच संपल्यानंतर लगेचच आपली स्पर्धा सुरू होईल. वाडा तालुक्यातील ज्येष्ठ खेळाडू आपल्यामध्ये उपस्थित आहेत, सदा पाटील सर. ही जी गॅलरी आपण बघतोय ती त्यांच्याच माध्यमातून आपल्याला उपलब्ध झालेली आहे. त्यांचा सत्कार आपण करीत आहोत. त्यांचा सत्कार करतील आपल्या श्रीराम कबड्डी चषकाचे आपले अध्यक्ष विठ्ठल धुरी सर यांना मी विनंती करेल की त्यांचा सन्मान आपण करून घ्यायचा आहे. एक एक पॉइंट इथून तिथून टिपण्याचा प्रयत्न. कुर्लाई संघाचं पारडं थोडंसं जड दिसतंय. बघूया आपल्या संघासाठी अनिरुद्ध मेर आपण काय युक्ती लढवतायत. गुणफलक 2-4. उगवता खेळाडू 8 नंबरचा कुर्लाई संघातून डावा चढाईपट्टू. बघू आपल्या संघासाठी काय करतोय. एक हात मारून गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु प्रयत्न अयशस्वी. पुन्हा एकदा प्रयत्न और अपने खुद को संभालते हुए हाताला थोडीशी दुखापत. दीपांशु तांडेल बघू आपल्या संघासाठी काय करतायत. कदाचित सुपर रेड करण्याचा प्रयत्न असेल त्यांचा. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत.
आणि सुंदर अशी युक्ती वापरून त्यांनी आपल्या गडा संघाला एक गुण मिळवून दिलेला आहे. आणि third raid, do or die raid, करो या फिर मरो, करके जाना है या फिर मर के जाना है. आणि सुंदर असा गडी टिपून त्यांनी आपल्या संघाला एक गुण मिळवून दिलेला आहे. दीपांशु तांडेल पुन्हा एकदा कदाचित या वेळेला युक्ती ती चालू शकणार नाही. स्ट्रॅटेजी लगेच बनतात कबड्डीमध्ये. एक रेड करून गेल्यानंतर एम्प्टी रेड पुन्हा न गुण घेता आपल्या पाल्यामध्ये सुखरूप परत. फर्स्ट टाइम आउट. बघू विशाल पाटील यांची योजना काय आहे. जगदीश तांडेल आपल्या संघासाठी काय युक्ती वापरतायत, स्ट्रॅटेजी. विशाल पाटील कुर्लाई संघाचे प्रशिक्षक, दबंग कोच म्हणून यांना ओळखलं जातं. Do or die raid success. Dipanshu Tandel hand touch करून आणि पुन्हा एकदा do or die raid. दोन्ही टीम थर्ड रेडवर खेळत आहे do or die वरती आणि पकडण्याचा पूर्ण प्रयत्न आणि संपूर्ण संघाची ताकद एकत्र झाल्यानंतर एकाची ताकद लागत नाही. सुंदर अशी पकड.
दीपांशु तांडेल पुन्हा एकदा हे अमूल्य क्षण टिपण्याचे काम आपले दिनेश घाडीगावकर करत आहेत वेळोवेळी प्रत्येकाला. आणि सुंदर असा डॅश, पीछे ध्यान नाही, नजर हाटी दुर्घटना घटी. सुपर टॅकल झालेला आहे. 1 नंबरचा खेळाडू बघू आपल्या संघासाठी एक तरी गुण नेतो का. स्ट्रॅटजी, टीम कंट्रोलचा इशारा, फर्स्ट वॉर्निंग अनिरुद्ध मेहता पंचांकडून. 2 नंबरचा खेळाडू ऋषी वाल्मिकी संघातर्फे कुर्लाई संघामध्ये चढाई करण्यासाठी गेलेला. बघू आपल्या संघासाठी काय करतो. जास्त गुणांचं लीड नाही आहे, कधीही गेम पलटू शकतो. प्रो कबड्डीमध्ये बऱ्याच वेळेला असं झालेलं आहे, 10-10 गुणांची लीड सुद्धा 5 मिनिटांमध्ये फिरलेली आहे. फर्स्ट हाफ राऊंडला सेकंड टाइम आउट घेतलेला आहे. धन्यवाद दिनेश घाडीगावकर सरांचे आभार खूप खूप. संघाला पुन्हा सामन्याला पुन्हा सुरुवात होत आहे. काहीतरी स्ट्रॅटेजी करून आलेले आहेत विशाल पाटील यांनी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आपल्या चढाईपटूला सांगितलेला आहे. बघूया. 6 नंबरचा खेळाडू, माझाही 6 नंबरच होता. एम्प्टी रेड, कदाचित काहीतरी वेगळी स्ट्रॅटेजी वापरण्याचा प्रयत्न आहे. थर्ड रेडवर दोन्ही टीम खेळत आहेत. शेवटच्या उरलेल्या मिनिटांमध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न असावा. 3 प्लेअर म्हणजे सुपर टॅकल ऑन आहे, त्याच्यामुळे कोणी रिस्क घेण्यासाठी तयार नाही. बघूया थर्ड रेडला पुन्हा एकदा काय करू शकतो. 1 नंबरचा खेळाडू, उंच खेळाडू आणि do or die raid, पुन्हा एकदा थर्ड रेड, करो या फिर मरो. एकदा हात मारण्याचा प्रयत्न, स्ट्रेच चांगली आहे. बघूया आपल्या संघासाठी काय करताय. Toe touch, hand touch, back kick. बघू पुन्हा एकदा. ओ, चांगला प्रयत्न होता परंतु, आणि सुंदर अशी पकड, लाईन जम्प मारली होती परंतु दोन्ही पाय होल्ड केल्यामुळे ती सक्सेस झाली नाही. ऋषी वाल्मिकी संघाने पुन्हा एकदा टाइम आउट घेतलेला आहे. काहीतरी स्ट्रॅटेजी जगदीश तांडेल यांची पुन्हा एकदा त्याच्यावरती मात कशी करावी हे दबंग कोच आपले विशाल पाटील दोन्ही आपल्या खेळाडूंना सांगत आहेत.
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात. दीपांशु तांडेल पुन्हा एकदा चढाई करताना आणि पुन्हा एकदा do or die red. बघूया, do or die करेंगे या फिर मरेंगे. आणि सुंदर अशी बॅक किक आणि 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 रायडर आउट, सुपर टॅकल, 2 गुणांची कमाई. Half time, coach change. Ashtabhuja Pratishthan आणि शिवसाई या दोन्ही संघांना खेळ आपल्याला आता या 10 मिनिटातच कळेल. 3 प्लेयर, 3 खेळाडू म्हणजे सुपर टॅकल ऑन आहे. पुन्हा एकदा सुपर टॅकल होण्याचे चान्सेस आहेत. बघू आपल्या संघासाठी उजवा चढाईपटू गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु गुण मिळवतोय का बघूया. एम्प्टी रेड आणि आपल्या संघामध्ये सुखरूप परत. बघूया कुर्लाई संघाकडनं काय स्ट्रॅटेजी वापरलेली आहे. विशाल पाटील दबांग कोच यांनी पुन्हा एकदा एम्प्टी रेड अनिरुद्ध मे. बघू आपल्या संघासाठी काय करतायत. एक सिनियर खेळाडू अजूनही मैदानामध्ये सुंदर अशी लात मारून गडी टिपण्याचा प्रयत्न. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत. आणि आउट, सुपर टॅकल ऑन, त्याच्यामुळे 2 गुणांची कमाई मिळालेली आहे आणि 1 गुणांची बढत आता कुर्लाई संघाकडे आलेली आहे. ये सिर्फ ताकद का नहीं, दिमाग का भी खेल है. गडी मारून, हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. बघूया आता आपल्या संघासाठी हा प्लेअर काय करतोय. आणि एम्प्टी रेड सुखरूप आपल्या पाल्यात परत.
RISHI WALMIKI संघाने खेळाडू पाठवून पुन्हा एकदा एम्प्टी रेड करून घेतलेली आहे. कदाचित ही do or die raid असावी आणि थर्ड रेड करो या फिर मरो. बघूया ही जर लक आणि हाय होल्ड, सुंदर अशी रब्बी, छान अशी पकड केलेली आहे. आणि पुन्हा एकदा RISHI WALMIKI संघातर्फे एक त्यांचा उगवता खेळाडू दीपांशु तांडेल बघू आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतो ते आपल्याला. आणि सुंदर अशी लात मारण्याचा प्रयत्न, परंतु हँड टच आणि किक मध्ये एकही गुण मिळालेला नाही. एक छान प्रयत्न होता, तितकाच एस्केप पण छान होत. आणि पुन्हा आपल्या मैदानात परत कुर्लाई संघ एक नावाजलेला संघ आपल्या संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या खेळाची छाप सोडली होती. अजूनही तोच संघ त्याच ताकदीने खेळतो. विशाल पाटील स्वतः त्यामध्ये पूर्वी खेळायचे. आणि पुन्हा एकदा do or die, दोन्ही संघ do or die वरती खेळत आहेत. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय दीपांशु. आणि हात मारण्याचा प्रयत्न, अजून एकदा हात मारण्याचा प्रयत्न, बघूया पुन्हा हात मारण्याच्या प्रयत्नाला यश येत आहे का. आणि खूप छान असा प्रयत्न होता आणि सुपर टॅकल ऑन अँड सुंदर असा प्रयत्न सक्सेस झालेला आहे. 2 गुणांची कमाई दीपांशु तांडेल यांनी केलेली आहे. आपल्या संघाला 2 गुणांची कमाई करून दिलेली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहिला आणि 2 गुण मिळवून घेऊन आला. आता ऑल आउट कदाचित होण्याचे चान्सेस कुर्लाई संघाकडे आहेत, परंतु काही होऊ शकतो. एक शेवटची रेड आणि एक शेवटचा प्रयत्न करायला हरकत नाही. बघू आपल्या संघासाठी राहुल काय करताय. आणि सुंदर असा टॅकल अनिरुद्ध मेहरचा. And all out, all out means all in. शेवटपर्यंत कोणीही कायमस्वरूपी कबड्डीमध्ये आउट होऊन बाहेर बसत नाही. आउट झाला की पुन्हा जीवदान मिळतं. All out means all in. 4 गुणांची बढत लीड ही नायगाव RISHI WALMIKI संघाकडे आहे. अजूनही सामना संपायला बराच वेळ आहे. 4 गुण म्हणजे खूप मोठी लीड अशी नाही. बघूया आपल्या संघासाठी राहुल घरत काय स्ट्रॅटेजी लावतात, विशाल पाटील यांची वेगळी योजना काय असेल. आणि पुन्हा एकदा उंच खेळाडू, उजवा डावा चढाईपटू.
लात आणि सुंदर असा प्रयत्न बोनसचा, परंतु प्रयत्नाला यश आलं की नाही संपल्यानंतर कळेल. चढाई बघू आपल्या संघासाठी काय करतायत ते. आणि अँकल होल्ड, सुंदर असा अँकल होल्ड केलेला आहे. दीपांशु तांडेल पुन्हा एकदा आपल्या संघासाठी चढाईवरती. बघू आपल्या संघासाठी काय करतायत. पंचांचा इशारा, पंचांचा इशारा. लास्ट 5 मिनिट, 5 मिनिटं शेवटची आहेत. अजूनही 5 मिनिटामध्ये 5ची लीड काढणं म्हणजे काय मोठी गोष्ट नाहीये. प्रयत्न केला तर सगळ्या गोष्टी सक्सेस होऊ शकतात, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. बघूया आपल्या संघासाठी हा उंच खेळाडू 9 नंबरचा काय करतो. बोनस मारण्याचा प्रयत्न आणि पुन्हा हँड टच. मॅचच्या स्टार्टिंगला हँड टच करून त्याने हा गुण कमवून दिला होता आणि पुन्हा एकदा चुकीची पकड आणि एक गुणांची कमाई झालेली आहे. Third raid, do or die raid, but 7 in, bonus on आहे. एक गुण बोनस मिळाल्यानंतर सुद्धा मिळू शकतो. आणि सुंदर अशी पकड, होल्ड, क्या बात है, एक्सलेंट पकड. Kurlai Safale संघाने टाइम आउट घेतलेला आहे. विशाल पाटील यांची योजना, विशाल पाटील यांची योजना बघूया काय आपल्या संघासाठी. जगदीश तांडेले तेवढीच युक्ती आपल्या संघासाठी वापरतायत. आपल्या खेळाडूंना योग्य मार्गदर्शन दोन्ही प्रशिक्षकांचे. पण बघूया कोणाचं पारडं यावेळेला जड होतं ते. जो ज्यादा गलतियां करेगा वो हारेगा. आणि पुन्हा एकदा तोच खेळाडू लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. बघूया या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्याकडे आणि पुन्हा एकदा टोचचा प्रयत्न, पण एम्प्टी रेड पुन्हा आपल्या पाल्यात परत सुखरूप. 2 नंबरचा किट घातलेला हा मध्य बांध्याचा खेळाडू, उजवा चढाईपटू. बघू आपल्या संघासाठी काय करतो. कूल प्लेअर, गरज नसेल तर आत्महत्या आम्ही करत नाही. एक छोटासा प्रयत्न आणि एम्प्टी रेड आपल्या पाल्यामध्ये करून सुखरूप. आणि पुन्हा एकदा डावा चढाईपटू. हाईटचा बेनिफिट भरपूर आहे या प्लेअरला, परंतु तसं जर योग्य रीतीने वापरलं तर बराच. आणि सुंदर अशी लात, क्या बात है, बॅक किक, स्कॉर्पियन किक आणि सुंदर असा गडी मारून आपल्या संघाला एक गुणाची कमाई करून दिलेली आहे. छान.
वेळ आल्यावर खेळ करून दाखवणारा हा खेळाडू आणि टो टच गाफील, क्या बात है. दोन्ही खेळाडूंनी, दोन्ही चढाईपटूंनी अशाच पद्धतीने आपल्याला गुण मिळवून दिले आणि पुन्हा एकदा एक नंबरचा खेळाडू बघू आपल्या, आणि हात मारण्याचा प्रयत्न, हात मारण्याचा प्रयत्न, गडी मारण्याचा प्रयत्न आणि पंचांना अपील करतोय मी मारलाय म्हणून तुला. आणि पुन्हा एकदा कूल प्लेअर, कूल रेड, उजवा चढाईपट्टू 2 नंबरचा टच करून आणि बोनसचा प्रयत्न, शांत ठेवून वेगळा खेळ करून दाखवला. यही कमाल है इस प्लेयर का. बोनसचा प्रयत्न केला होता परंतु पंचांनी तो अपील नाकारलेला आहे, कदाचित पाय उचलला नसेल. बघूया, दोन्ही संघ त्या चुरशीने खेळतायत. ये ट्रॉफी हम लेके जाएंगे या फिर वो लेके जाएंगे, देखेंगे इस मॅच के बाद. बघूया चुरस पहिल्या सामन्यापासून. या आजच्या दिवसातला हा पहिला सामना आहे पुरुषांचा आणि गुणसंख्या रानगाव प्रतिष्ठान आणि शिवसाई आणि सुंदर अशी लायन जंप आणि 2 गुणांची कमाई. क्या बात है. ये एक नंबर का खिलाड़ी जो पीछे एक नंबर लिखा हुआ है वो उसी तरह खेल कर रहा है. एक नंबरचा खेळ दाखवतोय शिवसाई आणि रानगाव प्रतिष्ठान. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तृतीय पुकार. लगेचच आपण ही सामना संपल्यानंतर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तुम्हाला तिसरा पुकार देऊन झालेला आहे. आपण खेळण्याच्या दृष्टीने वॉर्मअप करून कपडे चेंज करून लगेच रेडी राहायचं आहे. आणि सुपर टॅकल ऑन आणि एक नंबरचा खेळाडू कुर्लाईमधनं रेड करतोय. बघू आपल्या संघासाठी काय करतोय आणि घाई महागात पडू शकते. आणि पुन्हा एकदा डाय मारून किक, संघाला एक गडी मारून देण्याचा प्रयत्न परंतु अयशस्वी. आणि डुअर डाय रेड पुन्हा एकदा करूया फिर मरो. बघूया काय करताय पब्लिक, टाळ्या वाजवा या खेळासाठी एकदा जोरात. सुंदर असा आणि आणि क्या बात है, सुंदर अशी पकड, ऍडव्हान्स पकड झाली होती परंतु 7 जणांची एकी असल्यानंतर एकाची ताकद अजिबात लागत नाही. क्या बात है. आणि पुन्हा एकदा टाइम आउट घेतलेला आहे. दोन्ही प्रशिक्षकांचे वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी बघू.
टाइम आउट. वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी बनतात या एका थोड्या वेळामध्ये आणि लगेच गेमचं पारडं दोन्ही संघामध्ये कोणाच्या दिशेने जास्त झुकतं हे त्या स्ट्रॅटेजी नंतर कळतं. जो कमी चुका करेल तो जिंकण्याच्या मार्गावर पुढे चाल करेल आणि जो जास्त चुका करेल तो कदाचित पुढची मॅच खेळू शकणार नाही. बघूया चुका कोण करतं आणि चुका करायला कोण कोणाला भाग पाडतं हे आपल्याला आता येत्या 2-3 रेडमध्ये कळेल. बघूया 16-16 मातब्बर दोन्ही असे संघ आणि गुणसंख्या 16-16. बघूया आता होणाऱ्या 3-4 रेड मध्ये या मॅचचा फैसला आहे. क्या बात है. आणि पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होत आहे. बघूया कुर्लाई मातब्बर संघ आणि तेवढ्याच चुरशीने खेळणारा आपल्या खेळाचा दबदबा ठेवलेला ऋषी वाल्मिकी संघ. बघू आपल्या संघासाठी काय करतो अनिरुद्ध मेहर बाहेर आणि सुंदर अशी स्ट्रॅटेजी अँड हा आहे उंचीचा फायदा. क्या बात है. 1 पॉइंट, 1 पॉइंट. रेडला पुढे तुम्ही कंटिन्यू करा आणि शेवटची रेड राहिलेली आहे. बघू आपल्या संघासाठी काय करतोय आणि आउट. पंचांचा निर्णय अंतिम राहील. रानगाव प्रतिष्ठान आणि शिवसाई या दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा पुकार दिलेला आहे. आपण तयार होऊन रंगमंचाच्या बाजूने येऊन उभं राहायचं आहे. लगेच आपला सामना सुरू करतील. लगेचच मैदानाचा ताबा आपल्या दोन्ही संघांनी घेण्यात येईल. ही स्पर्धा, ही मॅच संपल्यानंतर रिरेड बघूया आता आपल्या संघासाठी हा 9 नंबरचा खेळाडू करताय. जब जब जरूरत पडी इस प्लेयर ने अपने टीम के लिए कुछ न कुछ योगदान दिया है. म्हणजे गरज असल्यावर त्याने पॉइंट काढून आपल्या मेन प्लेयरला जिवंत करून हा सामना जिंकण्याच्या दृष्टीने वाटचालीवर आणून दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा चूक महागात पडली आणि सामना समाप्त. कुर्लाई संघ विजेता. जिंकलेल्या संघाचे अभिनंदन.